आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matdata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
मैं मोहन स्वरूप भाटिया बोल रहा हूँ। मेरी आयु इस समय 89 वर्ष और मतदान मात्र इतना नहीं है कि हम मतदान केंद्र पर जा रहे हैं और अपना मत दे रहे हैं। इसमें हमको अपना योगदान इस रूप में करना है कि हमारे प्रत्याशी वो विजयी हों जो कि योग्य हों, सेवाभावी हों। और इसके लिए आवश्यक है कि हम मतदान के महत्व को समझें और ये समझें कि हमें किसके लिए मतदान करना है, कौन हमारे क्षेत्र की प्रगति कर सकेगा।
मित्रांनो, लोककलेशी संबंधित सामाजिक कार्यकर्ते पद्मश्री मोहन स्वरूप भाटिया यांना आत्ताच तुम्ही ऐकलं. 89 वर्षांच्या मोहन भाटिया यांचं हे बोलणं ऐकून तुम्हाला सुद्धा मतदान करण्याचा जोश आला की नाही?
मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
तर मग आता 2024च्या loksabha निवडणुकीत मतदान करण्यासाठी सज्ज व्हा. या loksabha निवडणुकीच्या अभियानाचं घोषवाक्य आहे, निवडणुकीचं पर्व देशाचा गर्व. आणि मित्रांनो, यासोबतच तुम्हा सर्वांचं मतदाता जंक्शन मध्ये खूप खूप स्वागत. आपला भारत विविधतेत एकता असणारा सणांचा देश आहे.
अगदी 100%.
हे सण एका सूत्रात गुंफून लोकांच्या दैनंदिन आयुष्यात उत्साह भरून टाकतात.
हो ना. आणि आता 2024 मध्ये आपल्या देशात loksabha निवडणुका होणार आहेत.
खरंच किती उत्साह आहे. सर्वजण या पर्वाची अगदी आतुरतेनं वाट बघत असतात.
हो हो, हे तर अगदी खरंय बरं का.
5 वर्षातून एकदा येणारं म्हणजे महापर्वच म्हटलं पाहिजे, नाही का?
हो.
हा मतदानाचा उत्सव अगदी जय्यत तयारीनं साजरा केला जातो.
काय मग आपण सर्वांनीच निवडणुकीचं हे पर्व अतिशय उत्साहानं साजरं केलं पाहिजे, नाही का?
हो ना. चला तर मग आपण रमेश भाऊंच्या घरी जाऊया आणि बघूया तिकडे काय चर्चा चाललीये.
हो हो, चला जाऊया ना.
या.
वाह, आज घरातलं वातावरण एकदम बदललेलं दिसतंय. फार छान वाटतंय.
अहो बाबा, ही बघा ना, किती छान रांगोळी काढली आईनी.
वाह, क्या बात है! इतकी देखणी रांगोळी.
हो.
आणि काय बरं लिहिलंय, निवडणुकीचं पर्व अरे वा, या रांगोळीतून मतदान केंद्रावर मत देण्याची पद्धत किती सुंदर रेखाटली आहे.
हो ना, किती सुंदर.
मला तर असं वाटतंय की ह्यालाच मतदान केंद्र समजून इथेच बसावं. <laughs> पण आदित्य, घरातून कसला भारी वास येतोय रे. ते तुम्ही मुलं म्हणता ना काय ते यम्मी यम्मी वगैरे.
हो ना बाबा, काय भारी वास येतोय.
पण कोणासाठी एवढी पंचपक्वान्न बनतायत घरात?
घ्या, आता हे पण तुम्हाला सांगायला हवं का की ही पंचपक्वान्य का बनतायत ते? <laughs> अरे बाबांनो, महापर्वाची तयारी चालू आहे. मग आता त्यासाठी थोडा माहोल नको का बनवायला?
हो तर, आपल्या घरी कसं सणांना पंचपक्वान्न बनतात, मग आता सुद्धा निवडणुकीचं पर्व सेलिब्रेट करायलाच हवं नाही का?
हो तर, सेलिब्रेट तर करायलाच हवं.
त्याचं काय आहे ना, निवडणुकीच्या आधी आपण सगळेच जण अवेअरनेस मोडमध्ये असतो आणि या सगळ्यांमुळेच माहोल बनेल आणि निवडणुकीचं पर्व आपण अगदी आनंदाने आणि दमदारपणे साजरं करू.
हो ना. बरं आदित्य, हे बघ, आपण आपल्या सणांच्या आधी एक लिस्ट तयार करतो.
काय बाबा? बरोबर.
आपल्याला काय काय करायचंय, काय काय खरेदी करायचंय किंवा आपले कपडे आणि खाणं, अशा सगळ्या गोष्टी आपण आधीच ठरवतो, हो की नाही?
हम्म.
आणि मग अगदी त्याच पद्धतीनं निवडणुकीच्या पर्वाची सुद्धा आपण तयारी केली पाहिजे की नाही?
हम्म.
आपण किती वाजता मतदानासाठी जाणार आहोत, आपण कोणाला मत देणार आहोत आणि त्यासाठी आपल्या मोबाईलवर KYC म्हणजे नो your candidate ॲपमधून उमेदवाराबद्दल माहिती घेतली पाहिजे आणि पाहिलं पाहिजे की त्या उमेदवाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी तर नाहीये ना. आणि हो, मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही ते आधी तपासून पाहायला हवं. त्याबरोबरच आपलं एक फोटो ID card सुद्धा आपल्याजवळ तयार ठेवलं पाहिजे.
अरे वा, ही अगदी महत्वाची माहिती दिली तर तुम्ही.
पण बाबा, एक आयडिया माझ्याकडे सुद्धा आहे.
घ्या, आता ह्याच्याकडे पण एक आयडिया आहे. <laughs> बोल बाबा बोल.
बाबा, ह्या वेळेला आपण मतदानासाठी ना असं साध्या कपड्यात नाही जायचं हां.
म्हणजे?
मस्त छान तयार व्हायचं आणि एकदम कूल डूड बनून जायचं, एकदम झकास.
बर, हो रे बाबा, नक्की.
म्हणजे काय ना, आपल्याला प्रत्येकाने विचारलं पाहिजे, अरे बाबांनो, कुठं जाताय तुम्ही एवढे छान तयार होऊन?
आणि आपण गर्वाने सांगू, निवडणुकीचं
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 महापर्व
महापर्व साजरं
महापर्व साजरं
साजरं करायला.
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 तेरे मुल्क को हरदम तेरा साथ है जरूरी, तेरी आवाज भी जरूरी, तेरा वोट भी जरूरी, तेरी आवाज भी जरूरी, तेरा वोट भी।
आपल्या निवडणूक आयोगानं निवडणूक सोपी आणि सुरक्षित होण्यासाठी खूप प्रयत्न केलेत बरं का.
मतदारांना आकर्षित करणारी घोषवाक्य असलेले बोर्ड जागोजागी लिहिले गेलेत.
हो ना, मी पाहिलंय की खूप वेगवेगळ्या प्रकारची घोषवाक्य लिहिली आहेत. निवडणुकीचं पर्व देशाचा गर्व, माझं पहिलं मत देशासाठी अशी.
वाह!
आणि अजून एक पाहिलंय मी, nothing like voting, I vote for sure.
आणि हो, तुमच्यासारख्या लोकांसाठी अजून एक खास आहे बरं का.
काय बरं?
मतदानाचा दिवस ड्युटीचा दिवस आहे, मत देण्याचा दिवस आहे, सुट्टीचा नाही.
<laughs> अरे बघ बघ बघ, हे काय बोलते बघ तुझी आई.
बरोबरच बोलते आई.
ए ए ए गप हा.
मग
मी कधी दांडी मारतो का बाबा? मी तर सर्वांच्या आधीच जातो मत द्यायला, कारण माझं स्पष्ट मत आहे की कोणत्याही व्यक्तीनं मतदान करणं अजिबात चुकवू नये.
हे अगदी बरोबर आहे. अरे हो, त्यावरून मला आठवलं की आज आमच्या कम्युनिटी सेंटरमध्ये सुद्धा निवडणुकीशी संबंधित महत्त्वाच्या माहितीसाठी आणि लोकांना जागरूक करण्यासाठी एक छोटंसं नाटक होत आहे.
नाटक?
नाटक? <laughs> छानच की.
<laughs>
म्हणजे कसं आहे ना की कशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे. EVM मशीनवर आपण बटन दाबल्यानंतर एक बीप वाजते, त्या बीपचा आवाज लक्षपूर्वक ऐकला गेला पाहिजे.
हो हो, ऐकला पाहिजे तर.
आणि घरामध्ये कोणी दिव्यांग असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी सक्षम ॲप कशा पद्धतीने उपयोगी आहे, पोस्टल बॅलेटची सुविधा 85 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा दिव्यांगांसाठी कशी उपयोगी सेवा आहे, या सगळ्याची माहिती देणारं असं हे नाटक असणार आहे.
अरे ही तर फारच छान गोष्ट आहे.
अहो, अशा खूपशा गोष्टी आम्हाला सांगितल्या गेल्यात बरं का तिथे.
अरे वा आई, एवढं सगळं तुम्हाला सांगितलं.
मग
आम्ही सुद्धा आज आमच्या कॉलेजमध्ये खूप पोस्टर्स बनवले आणि let's vote मॅरेथॉनच्या आयोजनामध्ये सुद्धा सहभागी झालो.
काय सांगतोस काय? मॅरेथॉन? वाह! निवडणूक आयोग आपलं काम चोखपणे पार पाडतो. वेगवेगळ्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडून आपल्याला माहिती मिळत राहते. रेडिओ असो, टीव्ही असो, वर्तमानपत्र असो किंवा मोबाईल असो, विजेच्या किंवा पाण्याच्या बिलावर सुद्धा मत देण्यासाठी अपील केलं जातं. आणि एवढे सगळे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा आपण जर मतदान केलं नाही तर ते योग्य ठरेल का बाबांनो?
नाही हं, एवढे प्रयत्न केल्यानंतरही मतदानासाठी न जाणं म्हणजे अगदी लाजीरवाणी गोष्ट आहे आपल्यासाठी.
आणि आता तर काय, सगळ्या रेल्वे स्थानकांवर आणि एअरपोर्टवर सुद्धा आपल्यासारख्या मतदारांसाठी मतदानाचं महत्त्व सांगितलं जातं.
हो ना.
आणि एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा आपण मागे राहणं म्हणजे
छे छे छे, आता मागे हटायचं नाही.
अगदी बरोबर बोललात बाबा तुम्ही. आता नको कोणतेही बहाणे, मतदानासाठी नक्की जाणे. मतापेक्षा महत्वाचं काही नाही, मत नक्की देणार आम्ही. वा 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 आदित्य, तुसी ग्रेट हो.
<laughs> घ्या, हा तर बघा स्वतःचीच उगाचच पाठ थोपटत असतो लेकाचा.
अगं, असं कसं?
तर काय.
पहाट तर थोपटायलाच हवी ना.
मग काय?
अगं मीना, तुला माहिती आहे का, 2024च्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 97 कोटी मतदार आहेत
काय काय? अरे बापरे,
काय 97 कोटी,
आणि त्या सर्वांसाठी 12 लाख मतदान केंद्र बनवली गेली आहेत.
12 लाख?
12 लाख?
जवळजवळ 1.5 कोटी निवडणूक अधिकाऱ्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी आहे. अगदी प्रत्येक मतासाठी होणाऱ्या भारतीय निवडणूक आयोगाच्या या प्रयत्नांना सलाम.
खरंय.
आता एवढे प्रयत्न होत असताना आपण मत द्यायलाच हवं ना?
हो हो, द्यायलाच हवं.
अरे, मला एक मेसेज आलाय. आई बाबा, आता मला कॉलेजला जावं लागेल.
हां,
का?
ॲक्च्युली आमच्या कॉलेजमध्ये सुद्धा डेमोक्रेसी वॉलवर आम्ही वोटर अवेअरनेस आणि इलेक्शन रिलेटेड माहिती चित्रांच्या आणि पेंटिंग्सच्या माध्यमातून देत आहोत.
ही तर खूपच सुंदर पद्धत आहे.
हो ना.
मला यात पार्टिसिपेट करायचं आहे.
अरे कर ना, नक्की कर.
आदित्य, तू नक्की पार्टिसिपेट कर. आपल्या सोसायटीमध्ये सुद्धा सगळ्यांना मेहंदी आणि रांगोळीच्या माध्यमातून या निवडणूक पर्वामध्ये सहभागी व्हायला मी सांगणार आहे. मी तर त्यावर विचार सुद्धा करून ठेवला आहे.
काय बरं विचार केलायस? अरे जरा आम्हाला पण कळू दे की.
सांगते ना, मेहंदी आणि रांगोळीच्या डिझाईनमधून मला लिहायचं आहे, अब वतन दबाएगा बटन.
वाह, क्या बात है! अब वतन दबाएगा बटन. ए मीना, तुला मी एक अजून सांगू का?
हां, सांगा ना.
आता कित्येक ठिकाणी विशेष मतदान केंद्र सुद्धा बनवली जात आहेत.
विशेष म्हणजे कशी बाबा?
अरे म्हणजे अशी मतदान केंद्र जिथे स्थानिक कला, संस्कृती आणि त्या भागात बनणाऱ्या उत्पादनांची झलक मिळते.
अच्छा.
त्यामुळे सर्वच स्थानिक मतदारांचा मतदानाप्रती उत्साह आपसुकच वाढतो आणि ते ह्या निवडणुकीच्या पर्वात अगदी जोशानं मतदान केंद्रावर जाऊन गर्वानं मतदान करतात.
हम्म,
कारण हा निवडणुकीचा आणि योग्य उमेदवार निवडण्याचा उत्सव आहे.
अगदी खरं आहे तुमचं.
म्हणून तर आपण सगळे म्हणतो ना, निवडणुकीचं पर्व देशाचा गर्व.
आई बाबा, चला आता मी कॉलेजला जातो.
हं.
अरे अरे.
अरे जेवून तरी जा बाळा.
मित्रांनो, हे कुटुंब निवडणुकीचा हा उत्सव साजरा करण्यासाठी प्रचंड उत्सुक आहे. पाहिलं ना? आणि आम्हाला सुद्धा पूर्ण खात्री आहे की आमचे बाकी श्रोते सुद्धा मतदानामध्ये अगदी हिरिरीने सहभागी होतील.
हो, नक्कीच.
चला आता आपण ऐकूया मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमारजी आपल्याला काय सांगतायत ते.
चुनाव भारत के लोकतंत्र की गौरवशाली अभिव्यक्ति है. मतदान करने जैसा कुछ भी नहीं है. भारत निर्वाचन आयोग और इसके लाखों अधिकारियों ने आपके मतदान अनुभव को शांतिपूर्ण, सहज और सुखद बनाने के लिए पिछले 2 वर्षों में बहुत कड़ी मेहनत की है। प्रत्येक मतदान केंद्र को ग्राउंड फ्लोर पर बनाया है। मतदान केंद्रों पर पीने के लिए पानी, शौचालय, shed, ramp, wheelchair, help desk और वॉलंटियर्स प्रोवाइड किए हैं। कृपया वोट करने जरूर आएं। ये हमारा अनुरोध है, अपील है, आपसे विनती है। यह सच है कि गर्मी का मौसम है, आपको और हमें पूरी सावधानी बरतनी चाहिए, लेकिन मैं जानता हूं कि भारतीय मतदाताओं का जज्बा गर्मी को भी मात दे देगा। साथियों, मैं आपसे अपील करता हूं कि आप अपने घरों से बाहर आएं और मतदान करें। अपने परिवार और दोस्तों को भी वोट देने के लिए प्रेरित करें।
मित्रांनो, आता आपण ऐकूया अभिनेता आयुष्मान खुराना मतदानाबद्दल आपल्याला काय सांगतायत.
101 बहाने हैं वोट ना डालने के, पर इस चुनाव के पर्व में एक ही रीजन काफी है वोट डालने का, वो है हमारी रिस्पॉन्सिबिलिटी देश और हमारे फ्यूचर के लिए। चलो सब मिलकर मनाते हैं इस चुनाव के पर्व को गर्व के साथ।
मित्रांनो, आता आपण ऐकूया जम्मू काश्मीरच्या सुप्रसिद्ध कलाकार कुसुम टिक्कू यांना.
दोस्तों, हम हैं एक सबसे बड़ी डेमोक्रेटिक कंट्री के सिटीजन्स, जिसकी बुनियाद है वोटिंग. और यकीन मानिए, nothing like voting and I swear I vote for sure. आप भी जरूर जरूर मतदान करें.
मित्र हो, लक्षात ठेवा, आपलं हे निवडणुकीचं पर्व आहे आणि यामध्ये आपण सर्वांनीच सक्रिय सहभाग घेऊन मतदान केलं पाहिजे.
हो, अगदी बरोबर.
मग आपला मताधिकार वाया जाऊ देऊ नका. आणि आता वेळ झालीय श्रोत्यांना प्रश्न विचारण्याची. तुमचं उत्तर आम्हाला पुढच्या सोमवारपर्यंत मिळालं पाहिजे बरं. त्यासोबत तुम्ही तुमचं नाव, पत्ता आणि फोन नंबर नक्की पाठवा, म्हणजे तुम्ही दिलेल्या पत्त्यावर तुमचं प्रमाणपत्र आणि पुरस्कार पोहोचवला जाईल. तुम्ही आम्हाला तुमचं उत्तर आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 9999031950, 9999031950. आणि आता वळूया आजच्या प्रश्नाकडे.
तर आजचा प्रश्न आहे, मतदान करण्याआधी उमेदवाराबद्दल संपूर्ण माहिती तुम्ही कोणत्या मोबाईल ॲपद्वारे मिळवू शकता?
आणि आता वेळ झालीय मागच्या भागाच्या विजेत्याचं नाव घोषित करण्याची.
तर मागच्या भागातील विजेते आहेत अल्मोडा उत्तराखंड येथील दीपिका पंत.
आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन डी.
विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन.
श्रोते हो, पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच दिवशी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matdata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.